खरं आहे, TET म्हणजे काय? ते टीचिंग एबिलिटी टेस्ट किंवा टीचर्स एबिलिटी टेस्ट. अहो, कसली टीचर एबिलिटी टेस्ट? पुन्हा ते कशावर येतं? ह्याच्यावरच येतं की सरकारकडे पैसे कमी पडतात. आस्थापना खर्च आपण सोळा लाख तीन हजार दाखवतोय, त्यात आपण अग्निवीर असताना सोळा लाख तीन हजार आहे, म्हणजे परमनंट मिलिटरी असती तर तो पंचवीस लाखाला गेला असता. परवडत नाही म्हणून आपण ती अग्निवीरची स्कीम टाकून ठेवली आहे. आता हे जे काही आस्थापन आहे त्याच्यातही परत कपात आहे. ती कपात काय आहे? कारण का ते परवडत नाही. परवडत नाही मिलिटरी, परवडत नाही शिक्षक, तर मग परवडतं काय? या पुढाऱ्यांच्या मर्सिडीज गाड्या परवडतात काय? पोलिसांच्या पंचवीस गाड्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे पुढे चालतात, पंतप्रधानांच्या पाठीमागे पुढे रेंज रोवर पन्नास चालतात, हे परवडतं काय? ह्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस कष्ट करतोय. हे TET दुसरं काही नाही आहे. अर्धे शिक्षक कापून टाकायचे का? परवडत नाही. कोण करेल खर्च? मग तुमच्या मंत्र्यांचे खर्च कुठून करायचे? ते कोण करेल खर्च? फुकटे जे आहेत ना त्यांना ठोकलं पाहिजे. आता जसं TET आहे, मग GET पण पाहिजे. तुम्हाला GET काय? GET म्हणजे governance ability test, teachers ability test, so governors ability test. Governance करण्यामध्ये तुमची एलिजिबिलिटी राहिली आहे का? तुम्ही एकीकडे आय एसची परीक्षा पास झाल्यानंतर खुर्चीत जाऊन बसला, ते उठलाच नाही अठ्ठावन्न वर्षापर्यंत. तुमची ती एलिजिबिलिटी राहिली आहे का? का तुम्ही दारुडे झालाय, का तुम्ही अजून कुठल्या व्यसनाला लागलाय, का तुमची मानसिक स्थिती बरोबर नाही? चेक करण्यासाठी काय आहे? काहीच नाही. एखादा आमदार झाला, पाच वर्ष बसलाय खुर्चीत, त्याची चेक करण्याची काही आहे का की याची मानसिक स्थिती कशी आहे, हा व्यसनी आहे का, हा काही झालाय का ह्याला? बरं, त्यांच्या हातात सगळं आहे. आज कोणाच्या हातात काय आहे? टीचरच्या हातात जास्त आहे का I S I P एसच्या हातात जास्त आहे? सी एमच्या हातात जास्त आहे का टीचरच्या हातात जास्त आहे? ज्युडिशियल ऑफिसर्स, जजेस यांच्या हातात जास्त आहे का टीचरच्या हातात जास्त आहे? म्हणजे ही जी सगळी नाटकं चालली आहे ही गरीब माणसावरती, सर्वसामान्य माणसावरती ठोकत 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 थोडं वर थोडं वर. पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा घरच तोडली, नंतर मग थोडेसे वर सरकले, आता टीचर तोडतायत, मग थोडेसे अजून वर सरकतील. हां, मध्यंतरी शेतकरीच तोडून टाकली, एक रुपया शेतकऱ्याला दिला नाही, जे जितके दिले त्याच्यात शेतकऱ्याचं काहीच झालं नाही, पण तो संघटित होत नाही. ठीक आहे, लाडक्या बहिणींची योजना पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी करून टाकली. हे जे काय आपलं राशन कार्ड वगैरे होतं, किती राशन कमी येतंय आता, पहिले किती यायचं आता किती येतंय, म्हणजे हे सगळे गोंधळ होऊन गेलेत सगळे. आता हे याच्या पाठीमागे लागलेत. मग माझं म्हणणं आहे TET तसं GET, गव्हर्नन्स एबिलिटी टेस्ट, याला टेस्ट द्यायला होता ना तुम्ही, शिक्षक आहे, पण तो आता शिक्षक असण्यास पात्र आहे का? अरे मग तू पण I S एकोणीसशे नव्वदला झालायस, आता तू आय एसच्या पात्र आहेस का? असं जर म्हटलं तर I P एसच्या पात्र आहेस का? तू आपले कडक कपडे घालून घेतोस आणि स्टाईलमध्ये फिरतोस, गाड्या तुझ्या पुढे मागं असतात, मैं करूंगा वही होएगा, अरे भगवान करेगा वो होगा, तू करेगा ऐसा होगा, पागल है क्या तू? हाँ, बैठे हैं ना ऊपर वाले, सृष्टि के निर्माता परमपिता परमेश्वर बैठे हुए हैं, बोले वो थोड़ी आएगा. अरे रावण भी बोलता था वो थोड़ी आएगा, आ गया ठोक करके निकल गया राम, क्या बात कर रहे हो?